पाणी तापोस तर
हा भावा बहिणींना, आमच्या भावा बहिणींना
आली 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 पांडुरंग.
आज भाऊ भाऊ काय झालंय, आज आहे आपल्या इकडले साध्य भावा बहिणींनो. साध्य म्हणजे गाव गाडा असतो भाऊ बहिणींनो. लक्ष्मी आई आपले त्या का नाही, मर लक्ष्मी आहे, मर्या लक्ष्मी आहे, त्याची साध्य असते भाऊ बहिणींनो. तर त्या साध्य आहे बघा मर्या माताची, मर लक्ष्मी आहे गाडवची, हिच्या साध्य बघा भाऊ बहिणींनो. काय ना आता बघू म्हणलं ते काय झालं होतं भाऊ बहिणींनो, तो का तिथं त्या टाकले वाकळ, लोक वाकळ बारकं वाकळ आहे का नाही ते जावं म्हणलं धुवायला वाकळ नळावर. भाऊ बहिणीनं काय झालंय ते त्यात त्यात पोरगं त्यात म्हणजे तर भाऊ बहिणीनं काय झालं होतं, वाकळा का ना वाकळ्यामध्ये ते का ना बारकं पोरगं तर त्यांनी लघवी केली ते लघवी आणि त्याच्या वासला यायला लघवीच येतं त्या भाऊ बहिणींना. त्याच्यामुळं म्हणलं जावं म्हणलं वाकळं धुवायला. अजून तसा टाईम आहे बरं का आपल्याला, म्हणजे माता तिथं सात आहे म्हणलं तिथं आपल्याला लागतं ना जायला हलगी वाजवायला भाऊ बहिणींना, तर तिथं लागतो जायला म्हणलं. मग काय म्हणलं जावं म्हणलं वाकडा धुवून यावं. जर का काय चालतं काल का ना भाऊ बहिणींनो, काल ते होते ना पौर्णिमा, तर तुम्हाला सांगतो काल मालकाला म्हणा होता काल नका सुट्टी घ्यायला, आज सुट्टी घेऊ. तर मालकानं काय 2 दिवस सुट्टी पडली बघा. तेवढा दिवस कालचा दिवस माझा भरला असता का ना कामाचा. काय बाबा बनवून मालक बी लय असं करता येड्यावानी लय. तर कसं पोरगं बोलतं या, हा करतं या. भाऊ का झालं ते माझा पहिला मोबाईल आहे का ना, तुम्हाला सांगतो, माझा ते पहिला मोबाईल आहे का ना, पहिला मोबाईल त्याचं त्याला ते असतं का किट मोबाईलचं किट, आपण मोबाईल ते चार्जिंग करतो का नाही, त्याचं किट झालं होतं बा खराब झालं होतं भाऊ बहिणींनो, त्याचं किट झालं होतं खराब. त्याच्यामुळं काय झालं म्हणलं आता मोबाईल काय आता याच्या बिले व्हिडिओमध्ये फोडला का ना कॅमेरा, सेल्फीचा कॅमेरा भाऊ बहिणींनो, सेल्फीच्या आहे ना, आहे का नाही सेल्फीच्या कॅमेऱ्याने लय ते असं दिसायचं पांढरं पांढरं. त्याच्यामुळं काय म्हणलं आता बघू म्हणलं मोबाईलात म्हणलं एक चेंज करावा. तर काय झालं भाऊ बनवून काल दुकानात गेलं तर त्यांना म्हणलं मोबाईल एक्सचेंज करायचा आहे, ते म्हणलं दाखव. त्यांना बघितलं मोबाईल पाहिला माझा, त्यांना म्हणलं कितीपर्यंत जाईल ते? लयत लय म्हणलं तुमचं म्हणलं मोबाईल जाईल म्हणलं सहापर्यंत. तर बा बनवून मग काय केलं, त्या मोबाईल दिला त्या दुकानात, त्यांना दुकानदार त्याला दिला मोबाईल दुकानात. ते दुकानात मोबाईल दिला. मग बघ काय झालं भाऊ बहीण तुम्हाला सांगतो. मग बघितला मोबाईल. आधी गेलतो बरं का मग आणाय मोबाईल राजू भाऊला. तर काय झालं भाऊ बहिणीनं, त्यावेळेस का नाही माझं वय एवढं नव्हतं बसत, वय माझं एवढं नव्हतं बघा बसत भाऊ बहिणीनं. तर तेव्हा माझं एकच वय मला ते नव्हतं झालं पूर्ण, नव्हतं झालं पूर्ण. कुठल्या गाडी घ्यायची या?
दोन्ही घे, तुला उशीर झाला, तुला वाजवायला देतोय ना.
हां.
मग ते कपडे घेऊन येते मोडून.
बादली किती का बघूल?
बघूला गोदाडी भिजवायला लागल ना.
नाही बाबा, ह्याच भिजवायची बादलीतच.
भिजवा का बादली?
भिजेल की. काय त्याला होतंय का नाही भिजायची? म्हणजे कसं झालं बाबा तुम्हाला सांगतो. दिला मोबाईल आणि घेतला बघा मोबाईल भाऊ बहिणी, वॉटरप्रूफ मोबाईल घेतलाय, वॉटरप्रूफ ओप्पोचा घेतलाय मोबाईल बघा ओप्पोचा. आजकाल भाऊ बहीण असलातले मोबाईल विकते ते या माणसं, ओप्पोचा मोबाईलातले विकते ते या. चला भाऊ बहीण, आता मला पण जायचं वाजवायला. आता बघू तेवढं तेवढा वाकडा धुतलं धुवून आणतो भाऊ बहिणींनो, आणि 11 वाजेपर्यंत आपलं जातो वाजवायला. आज आज आहे घरी भाऊ बहिणींनो, आज काय नको आहे तेवढंच 10-5 रुपये नको तो आपल्याला बी. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.